नमस्कार भगिनींनो, बघा अत्यंत दुःखाची बातमी समोर आलेली आहे आणि आपल्यातील एका अंगणवाडी सेविकेची हत्या करण्यात आलेली आहे. तर ती हत्या कशा पद्धतीने झाली, कोणी यांची हत्या केली, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताई असू द्या किंवा इतर महिलांपर्यंत पोहोचवा, कारण की या अंगणवाडी सेविकेसोबत काय झालं, कशा पद्धतीने यांची हत्या करण्यात आली, का हत्या करण्यात आली, याचा तपास कशा पद्धतीने झाला, हे सर्व सविस्तरपणे आता आपण जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम त्या अंगणवाडी ताईला माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली, कारण की अशा घटना या वारंवार होऊ नयेत अशी तर माझी विनंतीच आहे. परंतु जी ताई आपल्यातून आज हरवलेली आहे, जी ताईची आज हत्या झालेली आहे, ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. आणि अत्यंत ही गोष्ट खरंच म्हणजे त्या ताईसोबत काय झालं हे आता आपण जाणून घेऊया. बघा, तर बघा तुम्ही पाहू शकताय, महामार्गालगत जळणाऱ्या त्या मृतदेहाचा अखेर उलगडला झाला. बघा, महामार्गाच्या किनाऱ्यावर अंगणवाडी सेविका ताईंची हत्या करण्यात आली आणि हत्या करून त्यांना जाळण्यात आलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने का केलं, कोणी केलं हे आपण जाणून घेणार आहोत. बघा, संशयित कोण आहेत? बघा, अंगणवाडी सेविकांचा मर्डर झालेला आहे. संशयित फर्नांडिस मोटार चालक म्हणून काम करतो. त्याच्यावर कर्जाचा डोंगर होता. ते कर्ज फेडण्यासाठी त्याने सुचिता सोपटे यांचा खून केला असं हे समोर आलेलं आहे. तर बघा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, ह्याच आपल्या त्या सुचिता ताई आहेत ज्यांची हत्या करण्यात आलेली आहे. तर आता आपण डिटेल्समध्ये पाहूया काय झालं. तर बघा, कणकवली ओसरगाव येथील महामार्गालगत जळणाऱ्या मृतदेहाचा अखेर उलगडा झालेला आहे. किनळे तालुका सावंतवाडी येथे अंगणवाडी सेविका सुचिता सुभाष सोपटे वय 59 यांचा खून करून मृतदेह जाळण्यात आल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालेले आहे. बघा, कर्जबाजारी असलेले दागिने आणि पैशाच्या आमिषाने संशयित वेतोरीन रुजॉय फर्नांडिस राहणार वेंगुर्ली आरवली याने ही क्रूर कृत्य केल्याचे पोलिसांनी सांगितलेले आहे आणि संशयिताला सुद्धा गुरुवारी रात्री हे ताब्यात घेण्यात आलेले आहे. सुरुवातीला बघा, त्याने या प्रकरणात मी असं काही केलं नाही असं म्हणून हात वर केले होते. मात्र पोलिसांनी त्यांच्या खाक्या दाखवताच त्याने हे गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. मुंबई गोवा महामार्गापासूनच बघा, मुंबई गोवा महामार्गापासूनच 100 मीटर अंतरावर असणारे ओसरगाव येथे 25 फेब्रुवारीला मध्यरात्री 12:15च्या सुमारात जळत असलेला मृतदेह सामाजिक कार्यकर्त्या बबली राणी यांच्या निदर्शनात आल्यानंतर त्यांनी तातडीने कणकवली पोलिसांना कळवले.
बघा, त्यांनी पोलिसांना कळवल्यानंतर कणकवली पोलिसांनी रात्री 12:30 वाजता घटनास्थळी दाखल होऊन तपासाची सूत्रे हातात घेतली आणि जळलेल्या मृतदेहाचा फक्त एकाच पायाचा अवशेष आणि एक पैंजण शिल्लक होता. पूर्ण शरीर त्यांचं हे जळालेलं होतं. तर बघा, या घटनेनंतर मृतदेहाच्या पायातील फक्त पैंजणाचे छायाचित्र, पैंजणच फक्त शिल्लक राहिलेलं होतं. त्यामुळे पैंजणीचे छायाचित्र प्रसारमाध्यमातून सर्वदूर पोहोचले होते. किनळे येथील सुचिता 23 फेब्रुवारीपासून बेपत्ता होत्या. त्यांच्या विवाहित मुलीने ती पैंजण आपल्या आईची असल्याची माहिती दूरध्वनीवरून कणकवली पोलिसांना दिली. त्यामुळे पोलिसांना त्यांच्याकडून कणकवली पोलीस ठाण्यात 26 फेब्रुवारीला माहिती घेतली. पोलिसांनी त्या मृतदेहासोबत आढळलेला चष्मा, मंगळसूत्र, हातामधील सोन्याचे दागिने दाखवले. यावेळी हे सर्व दागिने आपल्या आईचे असल्याचे त्यांनी ओळखले. यानंतर या प्रकरणाच्या तपासाला गती मिळाली. दरम्यान बघा, स्थानिक गुन्हा अन्वेषणाच्या पथकाने जळालेल्या मृतदेहाच्या परिसरात बराच वेळ थांबलेल्या एका मोटारीचा शोध सुरू केला होता. ओसरगाव येथील टोल नाका, तेथील पेट्रोल पंप, हॉटेल यामधील CCTV फुटेजमधून मोटारीचा शोध घेण्यात आला. संबंधित मोटार ही 23 फेब्रुवारीला वेंगुर्ले, तालुका सावंतवाडी, आंबोली मार्गे कोल्हापूरला गेली. तेथून 25 फेब्रुवारीला पुन्हा त्याच मार्गाने ओसरगावपर्यंत आल्याचे निष्पन्न झाले होते. या मोटारीचा क्रमांक पाटीवरून मालकाचा शोध घेण्यात आला. ती मोटार वेंगुर्लीतील श्री मिसाळ यांची असल्याचे निष्पन्न झाले. तर बघा, ती मोटार मिसाळ यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर मिसाळ यांनी मोटार ही 2 दिवस वेतोरीन फर्नांडिसच्या ताब्यात असल्याची माहिती दिली. या मोटारीचा सावंतवाडी, अंबोली ते कोल्हापूर असा शोध घेत असताना या मोटारीमधील वेतोरीन यांच्यासोबत एक महिला असल्याचे निष्पन्न झाले होते. या महिलेने कोल्हापुरातील सायबर चौक येथे एका व्यक्तीकडून 5,000 रुपये घेतले होते. त्या व्यक्तीचीही कणकवली पोलिसांनी चौकशी केली. त्यावेळी सुचिता यांच्या नातेवाईकांनी सांगितल्यानुसार तिला 5,000 रुपये दिल्याचे त्या व्यक्तीने सांगितले. या सर्व तपासानंतर जळीत मृतदेह हा बेपत्ता सुचित यांचा असल्याचे निष्पन्न झाले आहे. तर बघा, याचा सर्व तपास केल्यानंतर सुचिता यांचा खून करून त्यांचा मृतदेह जाळणारा वेतोरीन हाच असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या आरवली येथील घराकडे मोर्चा वळवला होता. मात्र तो बेळगावच्या दिशेने जात असल्याचे त्यांच्या मोबाईल लोकेशनवरून दिसून आले. आज पहाटे त्याला आंबोली बेळगाव महामार्गावरून वाहनासह ताब्यात घेण्यात आलेले आहे. म्हणजे जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेले आहे.
पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत वेतोरीने सुरुवातीला हात वर केले, मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच या प्रकरणी चौकशीतील तपशील त्यांच्यापुढे ठेवताच त्याने आपण सुचिता यांचा खून केल्याची कबुली केलेली आहे आणि आपल्यावर असलेले कर्ज फेडण्यासाठी सुचिता यांच्याकडील दागिने घेऊन विक्रीसाठी बेळगाव येथे जात असल्याची त्याने कबुलीसुद्धा दिलेली आहे. तर बघा, जरी त्याने तो गुन्हा कबूल केला असला तरीही याचा अजूनही तपास होणार आहे. तर सुचिता यांचा नेमका खून कुठे झाला, मृतदेह जाळण्यासाठी पेट्रोल किंवा डिझेल त्यांनी कुठून घेतले, सुचिताताई यांच्याकडून यापूर्वी त्याने किती रक्कम घेतली होती, तसेच या गुन्ह्यात अन्य साथीदार आहेत का आदी सर्वांचा तपास कणकवली पोलीस करीत आहेत. तर बघा, त्या ताईचा फक्त एकच पाय आणि त्या पायातील पैंजण फक्त शिल्लक राहिलं होतं, त्यामुळे त्या पैंजणावरून या खुनाचा छडा लागलेला आहे. प्रसार माध्यमातून मृतदेहाचा पाय आणि पैंजण याचे छायाचित्र प्रसिद्ध झाले होते. ते छायाचित्र पाहिल्यानंतर सुचिता सोपटे यांच्या विवाहित मुलीने पैंजण आपल्या आईचेच असल्याचे ओळखले आणि त्यानंतर कणकवली पोलिसांनी या गुन्ह्याचा तपासालाही गती आलेली होती. तर बघा, स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने आणि कणकवली पोलिसांच्या 5 पथकांनी दिवस रात्र तपास सुरू ठेवला होता. यातील एक पथक घटनास्थळी आढळलेली मोटार आणि तिचे ओसरगाव, सिंधुदुर्ग नगरी, सावंतवाडी, आजरा ते कोल्हापूरपर्यंतच्या दरम्यान उपलब्ध CCTV फुटेजचा अभ्यास करत होते. दुसऱ्या पथकाने स्थलांतरित कामगारांच्या वस्त्यांमध्ये बेपत्ता महिलेचा शोध घेणे सुरू केले होते. तिसऱ्या पथकाने बघा, पैंजण, चष्मा तसेच इतर दागिन्यांच्या बनावटीवरून संबंधित व्यक्तीचा शोध सुरू केला होता. याखेरीज अन्य 2 पथकेही मोटारीचा ज्या ज्या ठिकाणी प्रवास झाला त्या सर्व ठिकाणांची माहिती घेत होते. या सर्व पथकांच्या एकत्रितमुळे एकूण 72 तासामध्ये यांची ही सर्व प्रकरणाचा छडा लागलेला आहे आणि सुचिताताई यांचा मर्डर कशा पद्धतीने झाला, त्यांचा मृत्यू का झाला हे सर्व सविस्तरपणे पोलिसांनी सर्व हुडकून काढलेले आहे. तर बघा, सुचिताताईसोबत झालेली ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि अशी घटना इथून पुढे कोणत्याही आपल्या अंगणवाडी ताईसोबत किंवा इतर महिलेसोबत होऊ नये, त्यासाठी सर्व महिलांनी हे सावध राहायचं आहे. प्रत्येक वेळेस आपल्या घरच्यांना आपली डिटेल्स देत राहायचं आहे की आपण कुठे आहोत, काय आहोत. या सुचिताताई आपल्या आता अंगणवाडी क्षेत्रामध्ये नाही याचं तर दुःख आहेच, परंतु इतर कोणत्याही सेविकेसोबत किंवा महिलेसोबत होऊ नये असं म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना समजेल की कशा पद्धतीने लोक महिलेचा गैरवापर करून त्यांना कशा पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करू शकते. त्यामुळे आपल्या घरच्यांना आपली सर्व माहिती देत चला. बघा, अंगणवाडी सेविकेंना, मदतनीसांना भरपूर अशी कामे लावलेली आहेत. त्यामुळे शक्यतो एकट्या अंगणवाडी सेविकेने किंवा मदतनीसने कुठेही फिरू नका. जास्तीत जास्त दोघीजण फिरलं तर एकमेकींना एकमेकींचा आधार होऊ शकतो. त्यामुळे दोघींनी फिरा किंवा ग्रुपने फिरा. असं एकटे एकटे फिरल्यामुळे कशा पद्धतीने हे घटना घडू शकते ते तुम्ही आता समोर उदाहरण पाहिलेलं आहे. याच्या अगोदरसुद्धा आपण पाहिलेलं आहे की एका अंगणवाडी सेविकेला कशा पद्धतीने त्यांचा खून करण्यात आला होता. त्याच्यानंतर ही दुसरी दुर्दैवी घटना आहे आणि अशा घटना जर ह्या वारंवार होत राहिल्या तर हे काही चांगली गोष्ट नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना समजेल की आपण व्यवस्थित आपण ग्रुपने एकत्रित राहिलं पाहिजे. जेवढं आपण ग्रुपने राहू तेवढं सर्वांसाठी चांगलं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंना आणि मदतनीस ताईंना विनंती आहे की सर्वे करताना किंवा KYC करताना एकटं फिरू नका. भरपूर अंगणवाड्या अशा रानावनात आहे, एकट्या ठिकाणी आहे, तर त्या सेविकेंना विनंती आहे की एकटं फिरण्यापेक्षा आपल्या मदतनीस ताईंना आपल्यासोबत घ्या किंवा इतर महिलेला सोबत घ्या आणि मगच आपल्या ह्या कामाला सुरुवात करा. आता आपण पाहिलं की अंगणवाडी सेविकेंना भरपूर अशी कामे लावली आहेत, जसे की FRS पद्धतीने KYC करणे, तसेच त्यांना बघा आता गोषवारा काढणे हे कामे आहेत, तसेच सर्वे करणे सुद्धा हे त्यांचं काम आहे. तर इतर ठिकाणी एकत्र फिरू नका, आपल्या ग्रुपसोबत फिरा, हीच अंगणवाडी ताईंना माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आणि सुचिता ताईंना पुन्हा एकदा माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.